नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ज्येष्ठ नागरिकांची सेकंड इनिंग देखील तितकीच उत्तम असावी, आनंददायी असावी, आल्हाददायक असावी. या दृष्टिकोनातून ठाणे शहरातील आघाडीचे डेव्हलपर श्री सचिन बागड यांनी चैत्रबन हा एक आगळा वेगळा प्रकल्प फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध करून दिला आहे. ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी आपलं सेकंड इनिंग अतिशय मनमुरादपणे जगता यावी, सर्व प्रकारच्या सुखसोयी या ठिकाणी उपलब्ध असाव्या, ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी आपल्या वयाचे सगळे नागरिक भेटावे आणि त्या माध्यमातून आयुष्याचा उत्तरार्ध देखील तितकाच सुखकारक व्हावा, या दृष्टिकोनातून चैत्रबनची आखणी करण्यात आली आहे. नाशिकचं वातावरण हे आधीच अतिशय उत्तम आणि आल्हाददायक आहे. नाशिकमध्ये उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे तीनही ऋतूंमध्ये वातावरण अतिशय सुंदर, अतिशय उत्तम असतं. या दृष्टिकोनातून चैत्रबनसाठी नाशिकची निवड करण्यात आली असल्याचं श्री सचिन बागड सांगतात. त्याचप्रमाणे नाशिक कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय उपयुक्त अशा पद्धतीचं शहर आहे. एअर, ट्रेन आणि बस असे सगळेच ट्रान्सपोर्ट या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून देखील ज्येष्ठ नागरिकांसाठी हा प्रकल्प अतिशय उपयुक्त असेल, असं देखील श्री सचिन बागड सांगतात.
नमस्कार, मी सचिन बागड. तुमच्या, आमच्या सर्वांच्या हॅपी आणि सेफ सेकंड इनिंगसाठी ज्या काय सगळ्या आवश्यक सोयीसुविधा असतात, या सगळ्या सोयीसुविधा घेऊन चैत्रबन नावाचा उत्तर महाराष्ट्रातला पहिला luxury senior citizen housing project आम्ही या ठिकाणी सादर करीत आहोत. नाशिकला हा प्रोजेक्ट करण्यामागचे तीन मुख्य जे कारणे आहेत ते क्लायमेट, कनेक्टिव्हिटी आणि कॉस्ट. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा सर्व ऋतूमध्ये नाशिकचं हवामान आल्हाददायक असतं. मुंबईकरांना ते कायमच आकर्षित करीत आलेलं आहे. त्याबरोबर बाय रोड, बाय एअर आणि बाय ट्रेन कनेक्टिव्हिटी नाशिकची सर्वोत्तम आहे आणि अशा वातावरणामध्ये आपलं सर्वोत्तम जगणं जे आहे आपल्या सेकंड इनिंगमधलं, तर ते नाशिकलाच व्हावं असं प्रत्येकाची इच्छा असते. आणि हेच सगळं समजून घेण्यासाठी मी आपणा सर्वांना महाराष्ट्र टाइम्सच्या या प्रॉपर्टी एक्सपोमध्ये आवर्जून निमंत्रित करतोय. आपण स्टॉल नंबर एकला चैत्रबनला नक्की भेट द्यावी असं आवाहन या ठिकाणी करतोय. धन्यवाद.
ज्या ज्येष्ठ नागरिकांना खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याचा उत्तरार्ध देखील आल्हाददायक, आनंददायी व्हावा असं वाटत असेल, त्यांच्यासाठी चैत्रबन हा प्रकल्प अतिशय उत्तम आहे, यात अजिबात शंका नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या ज्या सुविधा हव्या त्या सर्व प्रकारच्या सुविधा या ठिकाणी देण्यात आल्या आहेत, उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत आणि त्यामुळेच ज्येष्ठ नागरिकांमध्ये देखील या प्रकल्पाबाबत विशेष अशा प्रकारचं आकर्षण दिसून येत आहे. वनमंत्री श्री गणेश नाईक यांचा जनता दरबार काल ठाणे शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता. या जनता दरबाराला अनेक नागरिकांनी काल भेट दिली आणि आपल्या समस्यांचा पाढा श्री गणेश नाईक यांच्यासमोर मांडला. गणेश नाईक यांनी देखील नागरिकांची सर्व प्रकारची समस्या यावेळेस ऐकून घेतल्या आणि ताबडतोब अधिकाऱ्यांशी चर्चा करून या सगळ्या समस्यांचा निपटारा करण्याचा प्रयत्न केला. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांनी मांडलेले खड्ड्यांबाबतचे निर्देश खरे आहेत. काही रस्त्यांची स्ट्रेंथ ही कमी वजनाच्या गाड्यांसाठी असते, मात्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं जातात म्हणून मोठे खड्डे पडतात. गाड्यांची आवक जावक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे त्या त्या विभागाच्या महानगरपालिका, P W D, M M R D A यांनी त्या रस्त्यांचे खड्डे भरण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये साठ टक्के लोक अनधिकृत बांधकाम घरांमध्ये राहतात. मुंबई हे अतिशय सुंदर शहर असून दर पाच वर्षांनी टप्प्याटप्प्याची मुदत वाढ त्यांना दिली जाते. ज्यावेळेस बांधकाम होतं त्याच वेळेस बांधकामाला थांबवलं तर अनधिकृत बांधकामं वाढणार नाहीत, ही वस्तुस्थिती देखील लक्षात घेतली पाहिजे असं श्री नाईक यांनी सांगितलं.
येऊरच्या परिसरात येऊर गाव आहे, तो महानगरपालिकेचा भाग आहे, तर त्या ठिकाणी वन खात्याचं त्या ठिकाणी काही अधिकार नाही. वन खात्यामध्ये काही जर अनधिकृत बांधकाम झाले असेल तर आम्हाला सांगा, तो नॅशनल पार्कचा भाग आहे, लगेच कारवाई करून टाका. आता प्रश्न असे, मित्रपक्षांनी आनंद परांजपेच्या आमच्या अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत त्यांना यश मिळण्याकरता, आणि त्यांना कोणी रोखून टाकण्याची गरज नाही. प्रत्येकाला माननीय एकनाथजी शिंदेची शिवसेना आहे, त्यांना सुद्धा त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. शक्य झालं तर महायुतीचीच त्या ठिकाणी एका बाजूने लढाई समोर व्हावी अशी अपेक्षा आहे. परंतु एरवी जर का उद्याला आनंद परांजपेंना सांगितलं की नाही आम्हाला स्वतंत्र लढायचं, त्यांना कोणी विरोध नाही करणार. मी मीच सांगेन की बाबा आनंद परांजपेंची इच्छा, त्यांना लढू द्या स्वतंत्र.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीसमध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील राम गणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या भूमिपूजन आणि उद्घाटन प्रसंगीची कोनशिला एका कोपऱ्यात लावल्याने वाद निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी हा मुद्दा वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारात उपस्थित केला. परांजपे यांनी सांगितलं की गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान या दोन्ही ठिकाणच्या वास्तूंचं बांधकाम तत्कालीन नगराध्यक्ष सतीश प्रधान यांच्या काळात झालं. त्याचं उद्घाटन पंधरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं. त्यावेळेस समारंभाचे प्रमुख दत्ताजी ताम्हाणे होते. त्यामुळे या वास्तूंवर बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्घाटनाचा उल्लेख स्पष्टपणे दर्शवणाऱ्या पाट्या लावल्या जाणं आवश्यक होतं, असं परांजपे यांनी सांगितलं.
की अठ्ठ्याहत्तर साली ह्या वास्तूचं भूमिपूजन शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते झालं आणि त्यावेळेला नगरसेवक असलेल्या सर्व व्यक्तींची नावं असलेला बोर्ड जो दर्शनीय भागी होता व हा आता तिथे कोपऱ्यात आणून लावलेला आहे, हा दिसत देखील नाही. त्यावेळेचे असलेले नगरसेवक चौऱ्याहत्तर ते ऐंशी मधले त्यांची नावं आहेत. बाळासाहेबांनी याचं भूमिपूजन केलं होतं. दत्ता ताम्हाणे त्यावेळेला प्रमुख पाहुणे होते आणि सतीश प्रधान साहेब हे नगराध्यक्ष होते. नव्याण्णवला प्रेमसिंग राजपूत महापौर असताना याचं एकदा उद्घाटन झालं. त्यावेळेला दिघे साहेब हे विशेष अतिथी होते. पण हे दोन्ही बोर्ड जे दर्शनीय भागामध्ये होते हे कोपऱ्यात आणून अडगळीत लावल्यासारखे झाले. ज्या शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन राजकारण केलं जातं त्यांचे असलेले हे बोर्ड हे साईडला आणले, हे दुर्दैवी आहे. माझं सौरभ राव यांना विनंती आहे की हे बोर्ड ज्या वेळेला लोक रंगायतनमध्ये येतील हे दोन्ही बोर्ड दिसले पाहिजेत, अशा ठिकाणी हे पुन्हा लावावेत. याबद्दलची तीव्र नाराजी एक ठाणेकर म्हणून माझी आहे.
शिवाजीनगर परिसरात म्हाडाच्या चाळीस वर्ष जुन्या पंच्याहत्तरहून अधिक इमारती असून लेआउट मंजुरी अभावी त्यांचा विकास रखडला आहे. याबाबत शेकडो रहिवाशांनी साकडं घातल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी संयुक्त बैठक आयोजित करून म्हाडा आणि ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्रुटींची पूर्तता करून मंजुरी देण्याचे निर्देश दिले. त्यामुळे येथील सर्व गृहनिर्माण संस्थांच्या विकासाचा प्रश्न मार्गी लागला. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.